मग त्यांना म्हणायचं का संजय राऊतला की उबाठाच्या लोकांनी पैसे घेतले? काँग्रेसवाल्याला म्हणायचं आहे का काँग्रेसच्या लोकांनी पैसे घेतले? शिंदे गटाला म्हणायचं आहे का आम्हाला आम्ही पैसे घेतले? कोणी भाजपचं म्हणायचं आहे का भाजपवाल्यांनी पैसे घेतले? हे साफ खोटं आहे. आरोप होत असतात, आरोप असे करत असतात लोक, बिनबुडाचे आरोप करत असतात. तेव्हा मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम करील, कायदा तपासील आणि कारवाई होईल.
ठीक आहे. या समितीचे या समितीचे अध्यक्ष म्हणून आता आपली भूमिका काय असेल की या सगळ्या प्रकरणाबाबत आपण काय मागणी करणार?
Thank you. अध्यक्ष म्हणून मी माझी भूमिका समितीमध्ये तिथं बैठकीमध्ये जाहीर केलेली आहे. मी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाला, उपमुख्यमंत्री महोदयाला भेटू, बोलू, सांगू. समितीने काही जरी आरोप झाले असले तरी आपलं कामकाज बंद ठेवलेलं नाही.
अहो, किशोर पाटील हे काय पांडुशास्त्री आठवलेचे शिष्य आहेत का? पोलिसांपुढे चढून गेले ते. हा, मग का निलंबन केलं? काय एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामधले मंत्री आणि त्यांना पाठिंबा देणारे आमदार यांचे इतके दगाबाज, बेईमान आणि परशुराम कोणी नाही. आणि देवेंद्र फडणवीस कुठल्या तोंडाने सांगणार आहे पैसे खाऊ नका, पन्नास पन्नास कोरके आणि एकदम ओके, उगाच झालं ना. काय दारूला बाप जर मुलाला सांगेल तर दारू पिऊ नको, तो म्हणजे तू काय शेण मग दुसरा पितो का शंभर शंभर? काय बिलकुल शक्य नाही. आणि मी एक जाहीर स्टेटमेंट करतो, जोपर्यंत केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत तोपर्यंत यापेक्षा चांगल्या फळाची अपेक्षा करू नका.